आज आपण आपल्या गणित पुस्तक उघडलेलं आहे, बरोबर? आणि या गणिताच्या पुस्तकातलं आज आपण एक चित्र पाहणार आहोत, बरोबर? चित्र आहे की नाही इथं? तर आज आपण हे चित्र वाचणार आहोत, बघणार आहोत आणि यामध्ये काय काय दिसतंय हे आपण पाहणार आहोत. मग पाहायचं का आता चित्र? चला आता आपण आपलं चित्र पाहूया. तर बघा, हे चित्र कशाचं आहे? माझं गाव. कशाचं चित्र आहे? माझं गाव आहे हे. कोणाचं गाव आहे?
माझं
हा, आपल्या गावाचं नाव काय आहे?
जंगल.
अरे आपल्या गावाचं नाव, आपण कोणत्या गावात राहतो? देवडी, बरोबर. तर असंच एका गावाचं चित्र इथं दिसत आहे. चला आता चित्र बघूया. पहा बरं, इथं या चित्रामध्ये एक झाड दिलेलं आहे. दिसतंय का सगळ्यांना झाड? हा, या झाडावर एक पक्षी बसलेला आहे. दिसला का रे? कोणता पक्षी आहे झाडावर? कावळा. कावळा. बघा, झाडाच्या वर एक पक्षी बसलेला आहे.
बंदर.
हा तो आहे कावळा. आता एका झाडाच्या फांदीवर कोण बसलेला आहे?
बंदर.
माकड बसलेला आहे. आणि झाडाच्या खोडावर कोण आहे रे?
मांजर.
खारुताई आहे. मांजर बसली का खोडावर? नाही, झाडाच्या खाली मांजर बसलेली आहे, बरोबर? झाडाच्या खाली कोण बसलेली आहे?
मांजर.
आणि झाडाच्या वर कोण बसलेला आहे? फांदीवर कावळा आणि माकड.
कावडा.
चला आता झाड झालं. आता बघा, या झाडाच्या बाजूला काय वाहते हे निळं निळं पाणी?
पाणी.
नदी. नदी दिसते की नाही? हा, काय दिसते आहे?
नदी.
नदी दिसते आहे. आणि नदीमध्ये काय आहे?
पाणी.
पाणी. पाण्याचा रंग निळा आहे बघा. आता बघा, या नदीच्या वर आपल्याला काय दिसत आहेत?
डोंगर.
डोंगर. किती डोंगर आहेत मोजूया. एक, दोन, तीन, चार. किती डोंगर आहेत? चार डोंगर आहेत. आणि या डोंगराच्या वर हे पांढरं पांढरं काय आहे रे? ढग आहे. ढग, ढग आहेत. किती ढग आहेत मोजूया. एक, दोन. किती ढग आहेत? दोन. आणि या आभाळामध्ये काय उडत आहेत? पक्षी. चला पक्षी मोजूया किती आहेत. एक, दोन, तीन, चार. किती पक्षी आहेत?
चार.
ते पक्षी काय करत आहेत?
उडत आहे.
उडत आहेत. आणि डोंगराच्या मागे कोण आहे रे हे? सूर्य. चांद मामा आहे का हा? नाही, हा सूर्य आहे, कारण ही सकाळची वेळ आहे, बरोबर? आणि किती सूर्य दिसत आहेत?
एक.
एक सूर्य दिसत आहे. चला आता आपण रस्त्यावर येऊया. रस्ता दिसतोय का रस्ता? हा, रस्त्यावर ही लाल रंगाची काय आहे?
एक.
S T bus. बघा बस दिसत आहे. आणि बसच्या मागे कोण आहे रे? हा, दोन चाकाची टू व्हीलर आहे, त्याच्यावर एक माणूस बसून चाललेला आहे. आणि त्याच्या बाजूला कोणती गाडी आहे रे? मोठी गाडी आहे, कार आहे, कार, बरोबर? आणि या बसच्या समोर कोण चाललंय पुढे? रिक्षा. रिक्षा दिसतोय की नाही? बसच्या समोर काय आहे?
रिक्षा.
रिक्षा. आणि त्या रिक्षामध्ये किती माणसं बसलेले आहेत? दोन. एक रिक्षा चालवणारा आणि एक मागे बसलेला आहे माणूस. चला आता बघा, यामध्ये चित्राच्या खाली काय दिसतंय? हे शेत आहे, शेत. पहिल्या शेतात माणूस काय करतोय? नांगरतोय. बघा, नांगरण्यासाठी काय आहेत? नाही, पहिल्या चित्रात बघा, पहिल्या भागात हा बैल आहेत.
बैल.
आणि बैलांना शेतकरी काय करतोय? नांगरून घेतोय बैलांचा वापर करून. दुसऱ्या शेतात कोण आहे? ट्रॅक्टर. ट्रॅक्टरवर कोण बसलेला आहे? माणूस. आणि तो सुद्धा काय करतोय? नांगरतोय. आता तिसऱ्या शेतात काहीतरी लावलेलं आहे बघा, आहे की नाही? हा, आणि त्या बाजूच्या शेतामध्ये विहीर आहे आणि विहिरीच्या वर छतावर सोलार लावलेलं आहे बघा. आपल्या पण शेतामध्ये सोलार लावलेलं असतंय. हे का कशासाठी असतं? तर सोलार कशासाठी? याच्यावर ऊन पडतं आणि मग ऊन पडल्यानंतर वीज तयार होते आणि या विजेवर ही या विहिरीची मोटर चालते. हा, चला आता आपण बघूया, इथे येऊया, या घराकडे येऊया. बघा बरं, घर कशाचं आहे? पत्र्याचं घर आहे, बरोबर? आणि घराच्या छतावर काय बसवलेलं आहे? टीव्हीचा अँटीना बसवलेला आहे. पत्र्याच्या वर बसवलेला आहे का खाली? वर. घराला खिडक्या किती आहेत बघा बरं? एक, दोन, तीन. आणि दरवाजे किती आहेत? एक. आणि घराच्या समोर हा माणूस कोण आहे? वासुदेव. दिसला का वासुदेव? तो कधी येत असतो? सकाळी सकाळी येत असतो. वासुदेव आला, वासुदेव आला असं म्हणत असतो.
हा, आता घराच्या बाजूला छोटासा गोठा आहे, त्याच्यामध्ये कोण आहे?
गाय.
गाय आणि वासरू, तिचं पिल्लू, बरोबर. आणि या माणसाच्या बाजूला कोण बसलेला आहे?
कुत्र.
कुत्रा. आणि घराच्या बाजूला हे काय आहे?
शिडी.
कुंपण आहे, गेट केलेलं आहे. आणि हे मुलं कुठे चाललेत रे दोघं?
शाळा.
शाळेमध्ये चाललंय. एक मुलगी आणि एक मुलगा, म्हणजे ताई आणि दादा. चला, घराच्या मागे काय दिसतंय बघा बरं. घराच्या मागे टाकी आहे, बरोबर.
टाकी. टाकी.
आणि या टाकीच्या बाजूला इथं बाई काय करते?
पाणी.
पाणी भरते. कशावर पाणी भरते? विहिरीवर का हापशावर?
हापशावर.
हापशावर. आणि तिने किती भांडे आणलेत भरायला?
एक.
एक घागर दिसते. आणि त्या बाईची कोणत्या रंगाची साडी आहे?
पिवळ्या.
पिवळ्या रंगाची साडी, बरोबर. आणि ती पाणी हापसत आहे आणि घराच्या मागे हापसा आहे, बरोबर. घराच्या मागे एक टाकी आहे आणि एक हापसा आहे. अजून बघा, नदीच्या पलीकडे घरं दिसतायत. किती घर आहेत मोजूया. एक, दोन, तीन, चार. म्हणजे नदीच्या मागे किती घरं आहेत?
चार.
चार घरं आहेत. अशा प्रकारे आपण हे चित्र आज वाचलेलं आहे, पाहिलेलं आहे, बरोबर. अजून काय दिसतंय बघा, या चित्रात एक ताई उभ्या आहेत इथं आणि या घराचे मम्मी पप्पा इथं उभे आहेत. ते आपल्या मुलांना बाय करतायत बघा शाळेत जाताना, बरोबर की नाही? मग ते त्या मुलांचे कोण आहेत?
Mummy papa.
mummy papa. तुम्हाला पण तुमचे मम्मी पप्पा बाय करतात की नाही शाळेत जाताना? हा, तर अशा प्रकारे हे त्यांचे मम्मी पप्पा आहेत आणि दोन मुलं शाळेत चाललेले आहेत. तर आवडलं का सगळ्यांना चित्र? हे कशाचं चित्र आहे? माझ्या गावाचं. कोणाच्या गावाचं?
माझा.
बघा, आपल्या पण गावामध्ये शेती आहे, टाकी आहे, शाळा आहे, बरोबर की नाही? आहे की नाही आपल्या गावात शाळा?
नाही, पण शाळाच नाही.
ही काय शाळा? इथे चित्रात दिसत नाही, पण आपण आपल्या गावामध्ये, मग गावामध्ये काय काय असतं? पाण्याची टाकी असते, घर असतं, गोठा असतो, शाळा असते, रस्ता असतो, विहीर असते, सोलार असतं, बरोबर की नाही? तर अशा प्रकारे आज आपण हे चित्र पाहिलेलं आहे.